नमस्कार, मी राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी नांदेड. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका 2025-26च्या निवडणुकीच्या निमित्ताने सर्व नांदेडकरांना मी आवाहन करतो की आपण लोकशाहीची प्रक्रिया बळकट करण्यासाठी मोठ्या संख्येने मतदानाला बाहेर पडा. आपण या मतदानासाठी नांदेड महापालिकेने अत्यंत सुरक्षित, सुलभ, पारदर्शक प्रक्रिया उभारलेली आहे आणि त्यानिमित्ताने आपण निर्भयपणे आणि कुठल्याही प्रलोभनाला किंवा दबावाला बळी न पडता मोठ्या संख्येने बाहेर पडा. आणि आपल्या सर्वांचं मत तितकंच महत्त्वाचं आहे, कारण एक मत पण बदल घडू शकतं. दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी पुढे येऊन मोठ्या संख्येने मतदान करा आणि लोकशाहीची प्रक्रिया बळकट करा. धन्यवाद.
Nanded Waghala शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 येत्या गुरुवारी 15 जानेवारी 2026 रोजी हे मतदान संपन्न होणार आहे. मतदानाची वेळ सकाळी 7:30 पासून ते सायंकाळी 5:30 पर्यंत असेल. आवर्जून मतदान करा, लोकशाही बळकट करा.